हाय, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? सॉरी बरं का, माझ्या व्हिडिओला जरासं खूप उशीर होते, कारण मी जरा बाहेर चालले, 2-3 दिवस झाले, त्यामुळं जरासा उशीर होते आणि बाहेर जाऊन पण मला शूट करायला जमत नाही आहे. पण आपल्याकडे ना खूप छान अशी गुड न्यूज आहे. काय गुड न्यूज आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे.
भेंडी आहे का वाटाणा आहे?
व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि छान छान कमेंट पण करत जावा.
दोन्ही.
आणि एक दोन तीन ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या, पण त्याला रिप्लाय पण मी दिलाय. पण त्याचा व्हिडिओ तुम्हाला या 2-3 दिवसात नक्कीच येईल, कारण मला थोडासा वेळ नव्हता, पण आता वेळ काढणार आहे मी तुमच्यासाठी खास करून. पण आपले कॉमेडी चॅनल आहे, कॉमेडी चॅनलचे आपल्या 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यात, तर खूप भारी वाटलं आणि खूप छान वाटलं. तुमचा पण सपोर्ट असाच असू द्या नात्यांच्या गुंत्यावरती. माझं ज्योती गड्डमवार चॅनल कॉमेडी पण आहे. अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज नक्कीच करा. चॅनलचं नाव आहे ज्योती गड्डमवार. त्या चॅनलचे आपले 50,000 सबस्क्रायबर झाल्यात रात्रीच, त्याच्यामुळं खूप छान वाटलं आणि खूप असा तुमचा सपोर्ट बघून खूप भारी वाटलं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करत जावा आणि छान छान कमेंट पण करा. कॉमेडी चॅनलला माझ्या नक्कीच भेट द्या तुम्ही पण. तुम्हाला ते पण कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी पण खुश आहे, तुम्ही पण खुश असाल अशी मी आशा करते. आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.